मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. येणाऱ्या पंचवीस जानेवारीपासून manoj jarange patil अंतरवाली सराटीमध्ये सामूहिक आमरण उपोषण उपोषण करणार असल्याची घोषणा काही वेळापूर्वीच जरांगे पाटील यांनी केली. आपल्यासोबत स्वतः जरांगे पाटील आहेत. पाटील, या अगोदर जवळपास सहा उपोषण, आमरण उपोषण याच अंतरवाली सराटीमध्ये झाले. त्याच मागणीसाठी पुन्हा एकदा सातव्यांदा तुम्ही आमरण उपोषण करताय पंचवीस पासून.
हो, पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण आम्ही सुरू करतोय पुन्हा, कारण आंतरवाली आमरण उपोषण जे स्थगित केलं होतं ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता पुन्हा मी सुरू करणार आहे. कठोर आमरण उपोषण करून समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेत आणि पवित्र्यात मी आलेलो आहे आता. कारण आता सरकार तेच होतं मागे, आताही तेच आहे. मागण्या सगळ्यांना माहिती आहेत, नव्यानं सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे सगळ्यांच्या मागण्या पाठ झालेल्या आहेत त्यांच्या. आता मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र पाहिजे राज्यात, कारण मराठा आणि कुणबी एकच आहे. शेतकरी राज्यातला, या राज्यातला मराठा समाज हा शेतकरी, म्हणजेच पूर्वी कुणबी शब्द होता, त्याला सुधारित शब्द शेती आलेला आहे. म्हणजे आम्ही सगळे शेतकरी आहेत मराठी, म्हणजे सगळे कुणबी. तो अध्यादेश आम्हाला पाहिजे, अंमलबजावणी पाहिजे की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा. हैदराबादचा गॅजेटचं, सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांमध्ये खूप पुरावे, हे सगळे गॅजेट आम्हाला तातडीनं आता लागू पाहिजे. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होते अध्यादेशाला, परंतु आणखीनही त्या अधिसूचनेचं त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही, तीही आम्हाला पाहिजे. सगळ्या केसेस मागं घेऊ म्हणले होते, त्याही आणखीन घेतलेल्या नाहीत. शिंदे साहेबांच्या समितीनं गठीत केलंय, त्या नोंदी शोधायचं काम सगळं बंद पडलंय, प्रमाणपत्र देण्याचं काम बंद पडलंय, कक्ष स्थापन केले होते तेही बंद केले, व्हॅलिडिटी देणं बंद केलं, आमचं ए सी बी सी देऊन ई डब्ल्यू आरक्षण घातलं तेही आम्हाला पाहिजे. या ज्या एकूण सगळ्या आमच्या मागण्या आहेत, मराठा आरक्षणासाठी बलिदान केलेल्या कुटुंबाचे निधी जाणून बुजून दिला नाही, आणखीन त्यांना सरकारी नोकऱ्या देऊ म्हणलं आणखीन दिलं नाही. मग तुम्ही किती दिवस मराठ्यांच्या जीवनाशी खेळणार आहे? शेवटी आम्हाला बी काय अंत आहे का नाही आमच्या सहनशीलतेचा, आम्हाला काही मर्यादा आहेत का नाही? त्यामुळे आता नाही, आता हे खूप सहनशीलतेचा पलीकडे गेलेला विषय. परंतु सरकार जरी मागं तेच होतं पुन्हा तेच असलं तरी पण त्यांना वेळ देणं गरजेचं होतं, कारण ते नव्यानं आलेत आता, त्यांना वेळ पाहिजे म्हणून डिसेंबर जानेवारी दोन महिन्याचा वेळ दिला. दोन महिन्याच्या आत तसं तर या अधिवेशनात पूर्ण विषय त्यांनी मार्गी काढले पाहिजे, ही आमची मूळ मागणी की तुम्ही पूर्ण मागण्या आमच्या अधिवेशनातच काढा. पंचवीस जानेवारीच्या आत पुन्हा त्यांनी नाही दिलं तर या राज्यातला मराठा समाज पुन्हा एकत्र येणार. इथं उपोषण होणार, सामूहिक उपोषण होणार. पण सामूहिकला थोडं आता मीच मागं घेतलंय की पोरांना नाही सहन होत, काय बिना जेवणात सहन होत नाही. त्यानंतर चर्चा केल्यावर लक्षात आलं, पण ज्यांना मनाने बसायचं ते बसा, कोणालाही बळजबरी असणार नाही बसायची. घरच्याचा विरोध असेल तुमच्या कुटुंबाचा तर अजिबात बसायचा कोणीच.
कोणीच बसायचं नाही. तुम्ही इथे येऊन बसले मुंबईसारखं तरी चालतंय. येताना जेवणा खावण्याचं सगळं साहित्य घेऊन यायचं, हा पीठ मीठ सगळं भाजी भाकरीचं पंधरा पंधरा दिवस पुरण असं सरपण फिरपण तिकडून चुली फिली घेऊन यायचं. येताना कपडे बाजा खाटा रगी गोधाड्या सगळं घेऊन यायचं, इथंच पडायचं, इथंच खायचं आणि इथंच झोपायचं. तांदळाचे कट्टे फिट्टे घेऊन यायचे, इथं हे जिकडं जागा मिळेल तिकडं बसायचं, जिकडं मिळेल तिकडं उठायचंच नाही इथून. उपोषणच करावं म्हणून काय माने काय, इथं बसायचं खुशाल बिनधास्त सगळ्यांनी. पण मराठा समाजाला विनंती आहे, उद्यापासून गावागावात आपण आपल्या गावात बैठक सुरू करा. कुणी तुमच्या गावात येऊ नाही येऊ, कुणी निरोप सांगायला येऊ नाही येऊ, महाराष्ट्रभर राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःच्या गावात स्वतःच बैठका घ्यायच्या. गावात किती वाहन आहेत सगळे वाहनं जमा करायची, सगळ्या मोटरसायकली आणि गावातच वर्गणी करायची. दुकानदाऱ्या बंद करायला लावायच्या, वर्गण्या जमा केलं अमकं केलं तमकं. गावातल्या वाहनाला जेवढं भाडं लागेल जेवढं डिझेल लागेल ते पैसे जमा करायचे. आपलेच वाहनं आपलेच पैसे आणि आपलंच गाव सगळं भरून आणायचं. हा ट्रॅक्टरात बरोबर ट्राले तर कशात बसायचं. एवढ्या वेळेस बळ द्या, ताकद द्या, फुल ताकद आणि पाठिंबा आशीर्वाद द्या. पण पंचवीस तारखेला मात्र साम टीव्हीच्या माध्यमातून जाहिरात जोडून मराठ्यांना सांगतो, तुम्ही एक दिवस काम बुडवल्यामुळे जर माझ्या करोडो गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार असलं ना, एकाने पण घरी राहू नका. सह कुटुंब सगळ्यांनी नोकऱ्याला त्या दिवशी रजा द्या दोन दोन तीन तीन दिवसाच्या सगळ्या अंतरवालीकडे. चोवीस जानेवारीलाच फुल होणार आहे इकडे.
पाटील, अ, पंचवीस जानेवारीला नेमकी सामूहिक आमरण उपोषण होणार आहे की तुम्ही एकटेच अ, या अंतरवाली सराटीत उपोषणाला बसणार आहात?
मी शंभर टक्के बसणार, त्याच्यात काय मत दुमत नाही. पण सामूहिक पण होणार, कारण काय पोरं बसणार आहेत, काय नाही बसणार पण काय बसणार आहे. पण बंधन कोणावर नाही, बळजबरी नाही. ते जर बसले, आमचं लय मोठं प्लॅनिंग होती उपोषणाची, पण ते तब्येत खराब होईल, त्यांना नाही सहन व्हायचं. आणि ज्यांना सहन होतं ना उपोषणाला बसणाऱ्यांनाही सांगतो, साम टीव्हीच्या माध्यमातून जाहीर सांगतो, जेवर सहन होतं तवरच बस. मी आहे, मी खंबीर आहे समाजाला द्यायला, मी खंबीर आहे. तुम्ही फक्त नुसते येऊन बी बसली इथं तरी लय झालं. फक्त पंचवीस जानेवारी मात्र मराठा समाजाला लक्षात, हा, एक बी माणूस घरी नाही पाहिजे महाराष्ट्रातलं एक. तुम्ही म्हणता तिकडे लय गर्दी नको, गर्दीच करायची ना, जेवढी गर्दी होईल तेवढं सरकार लवकर आरक्षण देईल. हा, तुम्ही फक्त एकदा तुफान ताकदीनं राज्यातल्या मराठी या, सरकार कसं देत नाही ना बघतोच त्यांच्याकडे मी बी. हा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त तुम्ही एक दिवस सगळेजण येण्याचं काम करा. हा, सहकुटुंब पूर्ण गावच, हा, गावात माणूसच नाही राहिलं पाहिजे, नुसते कुत्रे राहिले पाहिजे गावात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.